विचार करा, भारताचा सुवर्णकाळ आणि त्या काळात एका भल्या मोठ्या खडकातून एक संपूर्ण आर्ट गॅलरी कोरली गेली. ही आहेत अजिंठा लेणी, मानवाच्या सर्वात मोठ्या सर्जनशील कामगिरीपैकी एक, जी गेली 1500 वर्ष अनेक रहस्य जपून आहे. आज आपण ह्याच रहस्यांचा उलगडा करणार आहोत. जरा या चित्रांकडे बघा. ही काही साधीसुधी सुंदर चित्र नाहीत, तर हा इतिहासाचा एक जिवंत साक्षीदार आहे. या 30 बौद्ध लेणी आणि त्यातली चित्रकला इतकी महत्वाची आहे की युनेस्कोने याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला आहे. पण प्रश्न हा आहे की ही कला इतकी शतकं टिकली कशी? चला तर मग याच दोन मुख्य प्रश्नांची उत्तरं शोधूया. या चित्रांमागे कोणतं प्राचीन तंत्रज्ञान दडलंय आणि आजच्या काळात आपण या अनमोल वारशाचं रक्षण कसं करू शकतो? चला जरा यात खोलवर जाऊया. चला, सगळ्यात आधी हे समजून घेऊया की ही कलाकृती इतकी खास का मानली जाते.
आता बघा, ही चित्र म्हणजे काय फक्त सजावट नाहीये, ती जातक कथा सांगतात. म्हणजे गौतम बुद्धांच्या पूर्वजन्माच्या कथा. आणि ह्या कथा जवळपास 30 लेण्यांच्या भिंती आणि छतांवर एखाद्या विशाल स्क्रोलप्रमाणे पसरलेल्या आहेत. यातून आपल्याला त्या काळातला समाज, संस्कृती आणि मानवी भावनांची एक अप्रतिम झलक बघायला मिळते.
तर मग या चित्रांच्या इतक्या वर्षांचं आयुष्याचं रहस्य काय आहे? उत्तर आहे त्यांच्या बनवण्याच्या पद्धतीत, एका खास प्राचीन रेसिपीमध्ये. वैज्ञानिकांना असं आढळलंय की त्या काळातल्या कलाकारांनी खडबडीत भिंतीला कॅनव्हसमध्ये बदलण्यासाठी चार थरांची एक अचूक पद्धत वापरली होती. पहिला, खडकावर एक जाडसर गिलावा, मग दुसरा, पृष्ठभाग गुळगुळीत करण्यासाठी एक गुलाबी थर, त्यानंतर तिसरा, रंगांसाठी एक पांढरा बेस देणारा पातळ थर आणि मग शेवटी चौथा म्हणजे रंगांचा थर. किती अविश्वसनीय इंजिनिअरिंग आहे, नाही का?
आणि इथे बघा, ह्या सूक्ष्म नमुन्यात ते चारही थर आपल्याला अगदी स्पष्ट दिसतायत. हा एक मायक्रो सॅम्पल आहे, जो आपल्याला त्या प्राचीन तंत्रज्ञानाची अगदी जवळून ओळख करून देतो. प्रत्येक थर दुसऱ्या थराला आधार देतो आणि ह्याचमुळे ही कलाकृती इतकी वर्ष टिकून राहिली.
आणि त्या पहिल्या थराचं म्हणजे गिलाव्याचं सिक्रेट काय होतं? तर त्यात होती स्थानिक वाघूर नदीच्या काठची एक विशिष्ट माती, मजबूतीसाठी तांदळाचा कोंडा आणि वनस्पतींचे तंतू. आणि हे सगळं एकत्र बांधून ठेवण्यासाठी प्राण्यांपासून मिळवलेला गोंद आणि वनस्पतींचा डिंक. या सगळ्या घटकांनी मिळून एक मजबूत आणि टिकाऊ मिश्रण तयार केलं.
आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट काय आहे माहिती आहे? आज सायन्स जे काही शोधून काढतंय ना, त्याचा उल्लेख तर आपल्या प्राचीन भारतीय ग्रंथांमध्ये कित्येक शतकांपूर्वीच केलेला आहे.
उदाहरणार्थ, विष्णू धर्मोत्तर पुराण या प्राचीन ग्रंथातला हा श्लोक बघा. यात गिलावा बनवण्याची जी पद्धत सांगितली आहे ती अजिंठामध्ये वापरलेल्या पद्धतीशी खूप मिळतीजुळती आहे. या डिंक आणि विशिष्ट वनस्पतींच्या सालीचा उल्लेख आहे, जे सेंद्रिय बांधणी करणाऱ्या पदार्थांच्या वापराकडेच निर्देश करतात.
आणि याचा सायंटिफिक पुरावा म्हणजे कॅल्शियम ऑक्झॅलेट. हे एक असं केमिकल आहे जे डिंक किंवा गोंदासारखे सेंद्रिय पदार्थ कालांतराने विघटित झाल्यावर तयार होतं. अजिंठ्याच्या गिलाव्यात हे रसायन सापडणं हेच सिद्ध करतं की प्राचीन ग्रंथांमधलं वर्णन अगदी अचूक होतं.
आणि हे चित्र तर त्याचा जिवंत पुरावा आहे. गिलाव्यामध्ये सापडलेला हा तांदळाचा कोंडा. यावरून हे उत्तम प्रकारे स्पष्ट होतं की कसं प्राचीन ज्ञान आणि आधुनिक विज्ञान एकमेकांना दुजोरा देत आहेत.
पण इतकी शतकं टिकून राहिलेली ही अद्भुत कलाकृती तिच्या पुनर्शोधानंतर मात्र नव्या धोक्यांना सामोरी गेली.
आणि विरोधाभास असा आहे की सगळ्यात मोठा धोका होता तो ह्याच चित्रांना वाचवण्याच्या प्रयत्नांमधून. हो, सुरुवातीच्या काळात केलेल्या काही चुकांमुळे या चित्रांचं खूप मोठं नुकसान झालं. उदाहरणार्थ, 1920च्या दशकात चित्रांना संरक्षित करण्यासाठी त्यावर शेलॅक नावाचं एक वार्निश लावण्यात आलं. पण भारतीय हवामानात ते ऑक्सिडाईज झालं आणि काळपट पडलं, ज्यामुळे मूळ रंग झाकले गेले. इतकंच नाही तर या थरामुळे भिंतीची श्वास घेण्याची नैसर्गिक प्रक्रिया थांबली आणि आत ओलावा अडकून चित्रांचं आणखीनच नुकसान झालं.
नुकसान फक्त रासायनिकच नव्हतं. काही ठिकाणी लोकांनी ग्राफिटी करून पृष्ठभाग खराब केला, तर काही सुरुवातीच्या संवर्धनकांनी चक्क गिलाव्याला आधार देण्यासाठी त्यात तांब्याचे खिळे ठोकले. या दोन्ही गोष्टींमुळे चित्रांचं कधीही भरून न येणारं नुकसान झालं.
याशिवाय निसर्गसुद्धा एक मोठं आव्हान आहे. विचार करा, लेण्यांच्या आत पावसाळ्यात आर्द्रता असते तब्बल 80% आणि उन्हाळ्यात तीच खाली येते 30%पर्यंत. या सततच्या बदलामुळे रंग आणि गिलावा आकुंचन प्रसरण पावतो आणि मग त्याला तडे जाऊन तो निखळू लागतो.
एवढंच नाही तर इतरही धोके आहेत. एकतर सिल्व्हरफिशसारखे किडे गिलाव्यातल्या सेंद्रिय पदार्थ खाऊन त्याला पोखरतात. मग वटवाघळांच्या विष्ठेमुळे रासायनिक नुकसान होतं आणि सुरुवातीला तर प्रकाश व्यवस्थेसाठी वापरलेल्या जास्त वॅटेजच्या दिव्यांमुळे निर्माण होणाऱ्या उष्णतेनेही चित्रांना हानी पोचवली.
मग या सगळ्या धोक्यांपासून ह्या कलेला वाचवायचं कसं? याचं उत्तरही परत एकदा इतिहासातच सापडलं. आजचे जे संवर्धक आहेत ते खूप हुशारीने काम करत आहेत. ते विज्ञान आणि इतिहास यांना एकत्र आणत आहेत. वैज्ञानिक विश्लेषणाच्या आधारे आणि प्राचीन ग्रंथांच्या मदतीने तोच मूळ गिलावा ते पुन्हा तयार करत आहेत आणि त्यासाठी तीच स्थानिक माती आणि त्याच वनस्पतींचा अर्क वापरला जातोय. आणि त्याचा परिणाम तो तर आपण इथे पाहूच शकतो. हा बघा, तो घोड्याचाच म्युरल. डावीकडे दुरुस्तीच्या आधीची अवस्था आणि उजवीकडे त्याच प्राचीन पद्धतीने तयार केलेल्या गिलाव्याने दुरुस्त केल्यानंतरची.
ही पद्धत केवळ चित्राला आधारच देत नाही, तर भविष्यात कोणतंही नवीन नुकसान होणार नाही याचीही खात्री करते.
तर ह्या सगळ्यामागचा खरा महत्त्वाचा मुद्दा काय आहे? तो म्हणजे प्राचीन कलाकारांची मूळ रेसिपी समजून घेणं हे आपल्याला शिकवतं की कधीकधी सर्वात प्रगत तंत्रज्ञान हे सर्वात जुनं असू शकतं. मूळ कलेशी सुसंगत असणारी दुरुस्तीच काळाच्या ओघात टिकू शकते. त्यामुळे हे स्पष्ट होतं की भूतकाळातलं ज्ञान केवळ इतिहासाचा भाग नाही, तर ते भविष्यातल्या संरक्षणाची गुरुकिल्ली आहे. ही एक खूप मोठी शिकवण आहे, जी फक्त अजिंठापुरती मर्यादित नाही, तर जगभरातला वारसा जपण्यासाठी तितकीच महत्त्वाची आहे.
आणि हेच आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर विचार करायला भाग पाडतं. अजिंठ्याच्या या उदाहरणावरून आपण काय शिकतो? अशी कोणती इतर प्राचीन तंत्रज्ञानं आहेत ज्यांना आपण मागे टाकल्याचं समजत होतो, पण खरं तर त्यांचं सामर्थ्य आणि विज्ञान आपण आजच्या युगात नव्याने ओळखू लागलो आहोत? यावर नक्कीच विचार करायला हवा.